सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भुसावळ. आवक एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक चौदा हजार सातशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक पाचशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक सात हजार चारशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.